बीड जिल्ह्यामध्ये तीन नगर परिषद निवडणूक चर्चेचा विषय ठरणार आहेत. एक नंबर बीड, दोन नंबर माजलगाव आणि तीन नंबर गेवराई. ह्या तीन नगर परिषदच्या निवडणुकीकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. गेवराई ह्या ठिकाणी कोण उमेदवार असणार आहे हे स्पष्ट झाले असले तरी मात्र बीड आणि माजलगाव अद्याप ही गुलदस्त्यात असल्याचंच आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव, गेवराई, बीड ह्या ठिकाणी कशा पद्धतीने लढत होईल ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यामधील तीन प्रमुख नगर परिषद निवडणुकीची चर्चा सध्या बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये होत आहे. ती म्हणजे एक बीड, दुसरी माजलगाव तर तिसरी गेवराई. बीड नगर परिषदचा विचार केला तर गेल्या अनेक वर्षापासून बीड नगर परिषद हे घराणेशाहीच्या ताब्यात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. म्हणजे अर्थात क्षीरसागर कुटुंबांच्या ताब्यामध्ये बीड नगर परिषद कायम असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ह्यावेळेस हे नगर परिषदचं नगर अध्यक्ष जे पद आहे ते अनुसूचित जाती महिलेसाठी सुटलं असल्यामुळे या ठिकाणी आता क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत जरी असली तरी मात्र हे क्षीरसागर कुटुंब कोणत्या निष्ठावंत अनुसूचित कार्यकर्त्याला न्याय देणार ह्याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून बीड नगर परिषदच्या अध्यक्षपदासाठी इच्छुकाच्या मुलाखती देखील दोन्ही क्षीरसागर बंधूकडून घेतले जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर योगेश क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर असा संघर्ष आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. त्या पद्धतीचे चित्र देखील आता बीड नगर परिषदेमध्ये निर्माण होत आहे. ह्यातच आता योगेश क्षीरसागर यांची घडी बसवण्यासाठी लवकरच माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे अजित पवार गटामध्ये जाणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. याचबरोबर योगेश क्षीरसागर यांच्या ताब्यामध्ये नगर परिषद मिळावी ह्यासाठी माजी मंत्री धनंजय मुंडे देखील त्यांनाच सहकार्य करणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. याचबरोबर पूर्ण ओबीसीची ताकद जी आहे ते योगेश क्षीरसागर यांच्या बाजूने झुकवण्यासाठी धनंजय मुंडे देखील प्रयत्न करणार असल्याची चर्चा आता बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यातच आता संदीप क्षीरसागर यांनी देखील चांगल्या प्रकारची फिल्डिंग लावली असल्याचं आपल्याला या बीड नगर परिषदेमध्ये पाहण्यास मिळत आहे. अजित पवार गटामध्ये धासफूस आहे. याचबरोबर महायुतीमध्ये कुठेतरी भिसकटल्याचं आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये पाहण्यास मिळालं असून उपमुख्यमंत्री तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले अजितदादा यांनी स्वबळावर ह्या निवडणुकीला सामोरे जाण्याचे आवाहन देखील केलं असलं तरी मात्र आता बीड नगर परिषद ताब्यात मिळवण्यासाठी अजित पवार गटाचे बडे नेते हे योगेश क्षीरसागर यांना कशा पद्धतीने ताकद देतात हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे पाहिलं तर संदीप क्षीरसागर संदीप क्षीरसागर महाविकास आघाडीचे नेते आहेत, परंतु महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाची सावधगिरीची भूमिका असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून बीड नगर परिषदेमध्ये संदीप क्षीरसागर आपली ताकद वाढवण्यासाठी सर्वसामान्यांच्या गाठीभेटी घेत असल्याचं देखील आपल्याला बीड नगर परिषदेच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. इतकंच नाही तर बीड जिल्ह्याचे राजकीय सूत्र जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या हाती असल्याचं आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळत आहे.
त्याचा त्याच पार्श्वभूमीवर आता संदीप क्षीरसागर हे देखील मनोज जरांगे पाटील यांची वेळोवेळी गाठ भेट घेत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे संदीप क्षीरसागर यांच्या पाठीशी मराठा, मुस्लिम, दलित समाज उभा राहू शकतो अशी देखील चर्चा होत असताना मात्र या दोन्ही बंधूंनी अद्यापही नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर केले नसल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यानंतरची नगर परिषदेत आहे ती म्हणजे माजलगाव. माजलगाव नगर परिषदेमध्ये जर पाहिलं तर शहाल सहाल चाऊस यांचं वर्चस्व असल्याचं आपल्याला ह्या माजलगाव नगर परिषदेमध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु आता माजलगाव नगर परिषद आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी आता भाजप, याचबरोबर अजित पवार गट आणि महाविकास आघाडीचे मोहन जगताप हे देखील ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उमेदवार उभा करणार असल्याचं बोललं जात आहे. माजलगाव नगर परिषद अध्यक्ष पद महिला ओबीसी साठी जरी सुटलं असलं तरी मात्र ह्या ठिकाणी आता भाजपकडून ओबीसी चेहरा दिला जाणार आहे, तर तुतारी ह्या ह्यांच्याकडून मुस्लिम किंवा मराठा चेहरा दिला, दिला जाणार आहे. तर अजित पवार गटाचे नेते असलेले ह्यांच्याकडून कुणबी मराठा उमेदवार ह्या ठिकाणी दिला जाणार असल्याची चर्चा माजलगाव नगर परिषदेमध्ये होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असली तरी मात्र या तीनही प्रमुख पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी अद्यापही माजलगाव नगर परिषद अध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला नसल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज अर्ज भरण्याची तारीख सुरू होत असली तरी मात्र माजलगाव नगर परिषद अध्यक्ष पदाचा उमेदवार या तीनही पक्षाकडून जाहीर केला नसल्यामुळे सर्वसामान्यांच्या मनामध्ये देखील विचार चालू आहे की कोणता नेता कोणता उमेदवार देतो याकडे देखील माजलगाव नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या मतदारांचं लक्ष लागलेलं आहे. माजलगाव नगर परिषद ही अतितटीची निवडणूक होईल असं देखील बोललं जात आहे, कारण माजलगाव अजित पवार गटाचे आमदार असलेले प्रकाश सोळंके हे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या टार्गेटवर असल्यामुळे माजलगाव नगर परिषद ही प्रकाश सोळंके यांच्या ताब्यात जाऊ नये ह्यासाठी देखील पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे माजलगाव नगर परिषदेमध्ये जातीने लक्ष घालणार असल्याचं देखील बोललं जात असून ते ह्या ठिकाणी कुठला उमेदवार द्यायचा याची चाचपणी करीत असल्यामुळे कदाचित उमेदवाराचं नाव गुलदस्त्यामध्ये ठेवलं असल्याची चर्चा माजलगाव शहरामध्ये होत आहे. त्यामुळे अद्यापही माजलगाव नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे तो अद्यापही जाहीर केला नसल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी महिला ओबीसी साठी जे आरक्षण राखीव आहे त्या ठिकाणी जर महिला ओबीसी चेहरा दिला तर कुठल्याही एका पक्षाला ह्याचा फायदा होऊ शकतो अशी देखील चर्चा केली जात असली तरी मात्र जातीय राजकारणाची गोळाबेरीज करूनच ह्या ठिकाणी अजित पवार गटाचे नेते असलेले प्रकाश सोळंके जे आहेत ते या ठिकाणी उमेदवार देणार असल्याचं बोललं जात आहे. तर महाविकास आघाडीचे नेते असलेले मोहन जगताप संयमाची भूमिका घेऊन या ठिकाणी भाजप आणि अजित पवार गटाचे नेते प्रकाश सोळंके यांच्यावर मात करण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला उमेदवार पाहिजे ह्याची चाचपणी करीत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे माजलगाव नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचा उमेदवार अद्यापही जाहीर केलं नसल्याचं सांगितलं जात आहे. तर तिसरी नगर परिषद येत आहे ती म्हणजे गेवराई. गेवराई नगर परिषद जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून पवार घराण्याकडे असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. पवार घराण्याला साथ ही दाभाडे कुटुंबाची असल्याचं आपल्याला नेहमीच पाहण्यास मिळालेले आहे. परंतु दाभाडे कुटुंबातील दाभाडे जे आहेत ते आता अमरसिंह पंडित यांच्या गटामध्ये दाखल झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले असून अमरसिंह पंडित यांनी शीतलताई दाभाडे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. तर दुसरीकडे अनेक दिवसापासून वैर समजले जाणारे पवार बरोबर विरुद्ध पंडित जे आहेत ते एकत्र आल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. बाळराजे पवार आणि बदामराव पंडित हे एकत्र येऊन नगर परिषद जे आहे ते आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी त्यांनी आता गीता भाभी पवार यांना उमेदवारी जाहीर केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील ह्या प्रमुख तीन नगर परिषदेपैकी एक नगर परिषद असलेली गेवराई ह्या ठिकाणी सध्या दोन्ही पक्षांनी आपले उमेदवार जाहीर केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. अमरसिंह पंडित आणि विजयसिंह पंडित यांच्या ताब्यामध्ये नगर परिषद जाऊ नये यासाठी पंकजा मुंडेंनी देखील मग गेवराई नगर परिषदेमध्ये डोकं लावण्याचं काम केलं असल्याची चर्चा होत असून त्याच अनुषंगाने बदामराव पंडित यांचा भा भाजपमध्ये प्रवेश देखील पंकजा मुंडे यांनी करून घेतला असल्याचं सांगितलं जात आहे. कारण बाळराजे पवार यांना बळ देण्यासाठी बदामराव पंडित यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करणं अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळेच त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो भाजपमध्ये झाला असल्याची चर्चा होत असून आता पवारच्या सह सहकार्याला पंडित आहेत तर पंडितांच्या सहकार्याला दाभाडे असल्यामुळे आता पवार विरुद्ध दाभाडे, पंडित विरुद्ध पंडित असा संघर्ष जो आहे तो आपल्याला गेवराईच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळणार आहे. गेवराई नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी पवार आणि पंडित अर्थात भाजपकडून पाहिलं तर गीता गीता भाभी पवार यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, तर अजित पवार गटाकडून शीतलताई दाभाडे यांना उमेदवारी जाहीर केली असून आता प्रचाराचा धुरा देखील प्रमुख नेत्यांच्या हाती दिला असल्याचं पाहण्यास मिळालं असून प्रचाराला देखील गेवराई शहरामध्ये सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मतदाराच्या गाठी भेटी घेण्यासाठी देखील आता पतीकडून दारोदार जाण्याची वेळ आपल्याला येत असल्याचं देखील ह्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळत आहे. गेवराई नगर परिषद ही गेल्या अनेक वर्षापासून पवार कुटुंबाच्या ताब्यात असल्यामुळे आता ती पंडित अर्थात शिवछत्र परिवाराच्या ताब्यात मिळवण्यासाठी शिवछत्र परिवाराचे सर्वच वरिष्ठ नेते या निवडणुकीमध्ये जातीने लक्ष घालणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर बाळराजे पवार यांचं जे वजन आहे ते अतिशय खूप मोठं ह्या ठिकाणी आहे, परंतु त्याच तोडीस तोड जर पाहिलं तर शिवछत्र परिवाराचे अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित यांनी देखील कार्यकर्त्यांचा तंगडा तगडा बंदोबस्त ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये लावला असल्यामुळे कदाचित ही जी निवडणूक आहे ती अटीतटीची होऊ शकते. या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल हे सांगता येणं कठीण असल्याचं देखील राजकीय विश्लेषकाकडून सांगितलं जात आहे. बीड जिल्ह्यामधील ह्या तीन नगर परिषदेकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे, परंतु ह्या तीन पैकी गेवराई नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचे दोन्ही उमेदवार दोन्ही पक्षाने जाहीर केल्यामुळे आता महायुती विरुद्ध महायुतीची अशी लढत आपल्याला गेवराई नगर परिषदेमध्ये पाहण्यास मिळणार आहे. त्याचबरोबर बीड आणि माजलगाव ह्या ठिकाणी महायुती विरुद्ध महायुती असा संघर्ष होतो का का महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष होतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असली तरी मात्र माजलगाव आणि बीड ह्या ठिकाणच्या उमेदवाराचे अद्याप ही घोषणा न केल्यामुळे महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून कुठला उमेदवार ह्या ठिकाणी जाहीर होणार ह्याची प्रतीक्षा मतदार बंधूंना लागली असल्याचं देखील बोललं जात आहे. बीड जिल्ह्यातील ह्या तीनही प्रमुख नगर परिषदेविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.